नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. कर्मचाऱ्यांना मिळाली आनंदाची बातमी, आठवा वेतन आयोगाची चार्जशीट जाहीर, कोणत्या कर्मचाऱ्याला मिळणार किती लाभ हे जाणून घ्या. Eight pay news, कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, आठव्या वेतन आयोगाची चार्जशीट जाहीर. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मिळाली आनंदाची बातमी, आठव्या वेतन श्रेणीची चार्जशीट जाहीर. पहा कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार किती लाभ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि महत्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. केंद्र सरकारने देशातील कर्मचाऱ्यांच्यासाठी पगारीची जबाबदारीचा मुद्दा लागू करण्याच्या संदर्भाने आश्वासन दिले आहे, परंतु सध्या बदल करण्यासाठी अद्याप केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी नवीन वेतन आयोग स्थापन केला नाही. नवीन वेतन आयोग लागू न झाल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना दोन वर्षापर्यंत कालावधी दिला जात आहे. सध्या देशात सातव्या वेतन आयोगानंतर कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा लाभ दिला जात आहे. मात्र सरकार लवकरच आठव्या वेतन आयोग लागू करणार आहे आणि त्यानंतर मिळणाऱ्या वेतनाचा मोठा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. म्हणून उदाहरण दाखल त्यांनी चार्जशीट ही दाखल केली आहे. चार्जशीट जाहीर आठव्या वेतन आयोग. त्या संदर्भामध्ये समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा एक हजार रुपये असेल तर त्याला आठव्या वेतन श्रेणीमध्ये एक हजार नऊशे वीस रुपयाचा नफा मिळेल. एकूण पगार हा दोन हजार नऊशे वीस इतका होईल. त्याचप्रमाणे जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार चार हजार रुपये असेल तर त्याला चार हजार सहाशे वीस इतका नफा होईल. एकूण पगार दहा हजार सहाशे वीस इतका मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग नेमका केव्हा आणि कधी लागू होणार, चला तर पाहूया माहिती. आठव्या वेतन आयोग अंमलबजावणीची तारीख सरकारने अद्याप जाहीर केली नाही. तसेच वास्तविक त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करीत असल्याचे सांगितले जाते. मात्र त्याबाबत कोणत्याही अंमलबजावणीची काही अडचण येत असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाची तारीख निश्चित होत नसून तो आठवा वेतन आयोग लागू होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. परंतु आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणीबाबत अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मत आहे की सध्या देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आठव्या वेतन आयोग स्थापन होण्याची दाट शक्यता आहे. आपल्या चॅनलसाठी नवनवीन अपडेट अहोरात्र प्राप्त करून कार्यरत आहेत आणि आपल्यापर्यंत अपडेट हे पोहोचवण्यात येत आहेत. निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो, ईश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.